हा मग काय माझा कलर तुला नाही, मी हा बोलते ना त्याला, म्हणते चल दिला दिल तुला तेंदर मना पण बघाच ना दुश्मनीच्या तरी लायकीचा हसका.
वा वा वा.
पॉवर पॅक परफॉर्मर असते आणि पॉवर पॅक आतमधली सुपर वुमन असते, तिला जागं करा. बाबू नावाचा हा असा सिनेमा आहे ज्याच्यातला हिरो जो आहे तो खरंच बायकांवर प्रेम करणारा असा आहे. ही जे actually he teaches you how to love, म्हणजे कसं बाईवर प्रेम केलं पाहिजे. तो खूप प्रेमात आहे तिच्या, तो त्याला सगळं काही कळतं. हा बाबू नावाचा सिनेमा जो मयूर शिंदेने डिरेक्ट केलेला आहे आणि अंकित याच्यामध्ये काम करतोय, यांचे फार संजय आहे, नेहा यांचे यांचे लाजवाब परफॉर्मन्स आहेत. आणि एका सिनेमामध्ये एका तिकिटामध्ये पॉपकॉर्न सहित तुम्हाला काय काय नाही बघायला मिळणार आहे. तुम्हाला ॲक्शन बघायला मिळणार आहे, तुम्हाला रोमॅन्स बघायला मिळणार आहे, तुम्हाला ड्रामा बघायला मिळणार आहे, तुम्हाला रिव्हेंज बघायला मिळणार आहे, तुम्हाला कलरफुल कपडे बघायला मिळणार आहे, तुम्हाला कलरफुल स्क्रीन आणि अशा क्यूट क्यूटशा <laughs> क्यूट क्यूट आमच्या नेहा आणि रुचिरा अशा मुली पण बघायला मिळणार आहेत. सो मला असं वाटतं की what else you want.
आणि आणि तुम्ही असं नेहमी म्हणता की जाताना कलर कोड.
आणि जाताना सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे दिस is the film ज्याच्यामध्ये आपल्या ठेवणीतले पिवळ्या रंगाचे फ्लोरोसेंट कपडे काढा, त्याच्यावर लाल रंगाचे आणि असे फ्लोरोसेंट शूज घाला, हिरव्या रंगाची पर्स घ्या, वाटेल त्या कलरचे कलरफुल स्कार्फ द्या आणि सीटवर बसूच नका, उभं राहा आणि नाचा आणि एन्जॉय करा. <laughs>